एक महत्त्वाची बातमी पिंपरी चिंचवडमधून हाती येते. पिंपरीच्या प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भिडलेत. नाझीम मुल्ला आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तर नाझीम, नेमकं काय कारण आहे?
दीपक, कारण अद्यापही अस्पष्ट असलं तरी ज्या पद्धतीने ही मारहाण झाली आहे त्यामध्ये भाजपचे उमेदवार धनराज आसवानी आणि त्यांचे बंधू यामध्ये जखमी झाल्याची माहिती पोलिसांकडून या ठिकाणी मिळत आहे. आणि याबरोबरच ही जी हाणामारी झालेली आहे ती राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून झालेली आहे. राष्ट्रवादीचे या ठिकाणी उमेदवार हे डब्बू आसवानी या ठिकाणी आहेत, हे देखील त्यांचेच बंधू या ठिकाणी आहेत, चुलत बंधू हे दोघं आहेत.
हम्म हम्म
आणि आता निवडणुकीपूर्वी मात्र हे दोघं एकत्रच होते आणि निवडणुकीमध्ये या दोघांमध्ये मतभेद झाले आणि त्यानंतर हे दोघं परस्पर विरोधी त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि त्यामधूनच आपण हे पाहतोय की कशा पद्धतीने ही हाणामारी झालेली आहे.
हम्म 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 निश्चितच तुझ्याकडनं या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.